हे बघा, मला दुसऱ्याच्या दारात तमाशा करायचा नाहीये आणि मला भांडायचं सुद्धा नाहीये. चला आता इथनं पुढं मी फक्त एवढंच म्हणते की त्या रियासोबत जास्त काय बोलायचं नाही आणि कुठं तुम्ही बोलायला तर आपण येणार आहे. मुळात आता त्या रियालाही कधी फोनवर बोलायचं म्हणलं तर मी बोलत जाईल आणि भेटायला जर यायचं असेल तर तुम्ही अक्षरशः तुम्ही मला सोडवत जावा, मी मपली मपली येत जाईल. मैत्रिणीसोबत नातं नवऱ्यासोबत नाही ठेवलेलंच बरं असते, लांबच असलेलं बरं. लय आधी नातं होते ना, लय जिजू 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 करायची आणि काय झालं त्याच्यामुळे आता ते मला पहिला दिवस नकोय. शालेने बघितलं का बाळू, बघितलं का? हा लय लाड केला ना, बघ कशा डोक्यावर मिऱ्या वाटती या. हा हिला ना, हिला कळतंय का आपण काय करतोय काय नाही म्हणून? तू पण बायको जिकडे चल म्हणलं की लगेच तिकडे जातो या. अरे ही अक्षरशः ना आपल्या त्या अक्षरशः वंशाला मारून टाकेल ही, तेव्हा तिचा बोकागार होईल. सांग जरा तिला समजून सांग.
आई आई तू गबस जरा, तुला सांगितलं ना तू गबस जरा. आई तू बाहेर जा, बाहेर जा, मी बोलतोय तनयासोबत. आणि हे बघ आई, तुला सांगितलं ना, तुला समजून सांगितलं ना, तरी तू तिच्यासमोर येतीच आणि बोलतीच आहे का? तिला का रागाला आणते तू आई? हा तिच्यासोबत बोलू नको आई, तू तुला बोलत नाही ना तनया तुझ्यासोबत, तू का भांडणं करते तिच्यासोबत? जा बरं तू बाहेर.
रश्मी बघते ना, अरे या म्हणणारी बघ सुरेशला मिठी घालून रडते या. परत ते दिवस यायला नको, सारखं सारखं रियाला फोन बिन करत जाऊ नको, भेटायला येत जाऊ नको. तुला साधी भोळी माहिती आहे का? बघितलं ना सुरेशला मिठी घालून कशी रडते. आता तू तिची मैत्रीण आहे ना, मग सुरेशला मिठी घालून काय रडायची गरज आहे का? भलतंच हो नाही म्हणजे झालं बघ रश्मी, सावध राहा, चांगलं सांगते मी. हो बरोबर बोलताय तुम्ही शालिनी ताई.
रिया हे बघ रिया, रडू नको, रडू नको, आम्ही आहे ना तुझ्यासोबत सगळी. हं? रडू नको. हं? जा बरं तू घरात जा आता. हं? जा घरात, रश्मी तुला फोन हे करत जाईल, टेन्शन घेऊ नको. हां जा.
हो चालेल सुरेश, तुम्ही जावा व्यवस्थित मग.
रिया हे बघ, सरळ उभा राहा, सरळ उभा राहा. हे बघ रिया, आम्ही सगळी तुझ्यासोबत आहे. हं? आम्ही सगळी फोन करत जाईल, तू टेन्शन घेऊ नको. हं? निघतो आता आम्ही, काळजी घे. हां आणि आदित्यचा तू नंबर दिलाय ना, तर आदित्यला मी फोन करत जाईल आणि भेटायला पण येत जाईल. हं? जाऊ का? तू जा बरं आमच्यासमोर, तू घरात जा. हं? म्हणजे आम्हाला कुठंतरी बरं वाटेल. चक्कर बिक्कर आली, आम्ही गेलो नाही तर पडली तर काय करायचं मग? हं? जा तू, जा घरात.
ठीक आहे सुरेश, जाते मी. रश्मी काळजी घे मग. सुरमिशा ही छान आहे, सगळे छान आहेत. तुम्हाला भेटायला आली तर लय बरं झालं आणि सुरेशला घेऊन आली ते पण बरं झालं माहिती आहे का, आपले सगळे गैरसमज दूर झाले. शालिनी ताई येऊ का मग? रश्मी येते मी, फोन करा तुम्ही गेल्यावर. हा? हो हो रिया तू जा ना, जा, आम्ही जातोय. तुला तर म्हणलं की तू खालीपर्यंत येऊ नकोस, एवढं तुझं ऑपरेशन वगैरे झालेलं लय नको टेन्शन घेत जाऊ अगं. जा तू जा, आम्ही जातो मग. हां आणि त्या तनयाविषयी बाळाचा काही जास्त विचार करू नको, ते पुढच्या पुढे बघा येईल. सध्या तू आहे ना, तू स्वतः कवर हो पहिले. हं? जा मग तू. ठीक आहे चालेल, बाय शालिनी ताई, बाय, जाते मी. हो हो निघ निघ, म्हणजे जा जा, हो जा, बाय बाय.
बरं रश्मी, शालिनी ताई, चला मग निघूया. हं? जाऊया मग, चला. घे रश्मी, चल मग, तुझ्या आई वडील वाट बघत असतील. फोन आलता ना तुला मामींचा? चल जाऊया मग. हं? दे इकडं सुरमीला, सुरमिशाला उचलून घेतो मी.
हो जाऊया चला. तुमचा पाय तर इथून निघतच नसेल आहे का नाही हो? चला शालिनी ताई चला हो.
माझा पाईप इथून निघत नसेल? काय बोलती रश्मी, काय झालं तुला अचानक अशी का बोलायला लागली?
मग काय करू, त्या रियाला मिठी घालायची काय गरज होती का तुम्हाला? हां, आणि त्या रियाने पण कुशाला मिठी घातली, तुम्ही जरा हे करायचं होतं ना. हे बघा, ती रिया म्हणणारी माझी मैत्रीण आहे आणि तिचा ॲक्सिडेंट झाला, तिचा मुलगा वारला त्या ॲक्सिडेंटमध्ये, म्हणून आपण बघायला आलो होतो इथं. पण लई जवळीक साधायची काही गरज नाही आहे तुम्हाला सांगते मी, जरा तिच्यापासून लांब राहावा. मला परत पहिले दिवस नाही आणायचे बघा. पहिलं मी सगळं होऊन पण माफ केलं, आता जर असं काय झालं तर मी माफ करणार नाही आहे तुम्हाला. रियासोबत तुम्ही जास्त बोलायची काही गरज नाही आहे. ती माझी मैत्रीण आहे ना, तर मी बोलत जाईल फोनवर, आणि तिचा नंबर तुम्ही घेतलेला डिलीट केला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही आहे.
लका रश्मी, तुझं डोकं तर ठीक आहे ना जरा? काय बोलते काय कळतंय का शालिनी ताई? हे बघ रश्मीला काय झालंय अचानकच. आता मिठी घातली म्हणून सण एवढं काय झालं? बिचारी दुःखात आहे, मिठी घालून रडत होती आणि हे बघ कसलं डोक्यात तिच्या कुळया. आडमोठच आहे राव तू एक रश्मी.
सुरेश, तुझं चुकतं या आणि रश्मीलाच काय आडमुठ म्हणतो या. ते रिया म्हणणारी माहिती आहे ना पहिल्यापासूनच कशी आहे ती. तसं पण तिचा मुलगा वारला म्हणजे तिच्या कर्माची शिक्षा तिने अक्षरशः त्या मुलाला भेटली असं म्हणावं लागेल. हे बघ, मी काय म्हणत नाहीये की तिचा मुलगा वारायला पाहिजे होता, तिच्यासोबत जे काय झालं ते दुःखदायकच झालं हे मला मान्य आहे. पण तू बघायला आला म्हणून काय त्या रियाने तुला मिठ्या घालायच्या का? तिला काय हाय का नाही, काय वाटतं का नाहीये? हां, तुझं लग्न झालं, एका मुलाचा बाप आहे, तिने कसं एखाद्या परपुरुषाला मिठी घालावी रडावी म्हणून सनी. हां, काय तुला तरी कळायला पाहिजे ना र. जाऊ दे, हे बघ ते काय झालंय झालं, जाऊ दे. ते रिया दुःखात होती, तिला काय कळलं नाही, तुला मिठी घालून रडली, जाऊ दे मरू दे, एवढं काय नाहीये. पण ते रश्मी बोलते ते बरोबर आहे, तिच्यासोबत जास्त संबंध वाढवू नको. काय माहिती आहे का, आपल्याला माहीत आहे ती कशी आहे ती, आणि सगळ्या गावात पसरलं होतं माहिती आहे ना तुला. परत नाव नको जायला म्हणून सांगते तुला. आणि तसं पण तुझी बहीण पण ह्या गावातच राहते, ही विसरू नकोस, तुझ्यामुळं परत माझी इज्जत जायची.
यायला शालिनी ताई, काय तू पण त्या रश्मीच्या डोक्याला लागती, फालतू सारखं बोलतीय. हा रश्मी, मग तुला एवढंच काय वाटत होतं तर नवऱ्याला घेऊनच कशाला आली मग? मला म्हणत होती चल चल, मी तर तुला म्हणलो ना मी तुला तुझ्या आईच्या इथं सोडून जातो म्हणून सनी, तूच म्हणली राहा राहा आपण रियाला भेटायला जाऊ म्हणून आलो ना, आणि आता वरून माझ्यासोबत भांडती का?
हे बघा सुरमेशीचे बाबा, मला तुमच्यासोबत भांडणं करायचं नाहीये, आणि मी तुम्हाला रियाला बघण्यासाठी माझ्यासोबत फक्त घेऊन आली होती, तिला मिठ्या मारण्यासाठी नव्हती आली मी घेऊन सनी. काय बोलताय तुम्ही, मलाच आडमुठं मलाच बोलताय का तुम्ही? हे बघा, मला दुसऱ्याच्या दारात तमाशा करायचा नाहीये आणि मला भांडायचं सुद्धा नाहीये. चला आता इथनं पुढं मी फक्त एवढंच म्हणते की त्या रियासोबत जास्त काय बोलायचं नाही आणि कुठं तुम्ही बोलायला तर आपण येणार आहे. मुळात आता त्या रियालाही कधी फोनवर बोलायचं म्हणलं तर मी बोलत जाईल, आणि भेटायला जर यायचं असेल तर तुम्ही अक्षरशः तुम्ही मला सोडवत जावा, मी मपली मपली येत जाईल. मैत्रिणीसोबत नातं नवऱ्यासोबत नाही ठेवलेलंच बरं असते, लांबच असलेलं बरं. लय आधी नातं होते ना, लय जिजू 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 करायची, आणि काय झालं त्याच्यामुळे आता ते मला पहिला दिवस नकोय. शालिनी ताई बोलतात ते बरोबर बोलतात, ते चुकीचं नाही आहे काय.
अगं रश्मी, पण मी कुठे मिठी मारली? हा, आता मला सांग, शालिनी ताईला तुला ती मिठी घालून रडत होती, तसं मी पण काय म्हणलो, अगं रिया तू काय रडू नको, शांत राहा असं तसं मी एवढं बोललो आणि तिने मला मिठी घातली. मी घातली का तिला मिठी? काय बोलते आता, तिने मिठी घातल्यावर तिला काय ढकलून देऊ का मी?
ढकलून कशाला देत आहे? तुम्हाला मिठी घातल्यानंतर चांगलंच वाटत असेल ना, कशाला काय? आतापर्यंत हे बघा सोमेशचे बाबा, आतापर्यंत आपल्यात कधी भांडणं झाल्यात का? एवढा दिवस नाही झाले ना, तर आता सुद्धा भांडणं नकोय. ते पण माझ्या माहेरमध्ये येऊन सनी इथं भावकीच्या दारात नका अजून तमाशा करू, माझ्या आईवडिलांची इज्जत नका घालू आता. शालिनी ताई चला जाऊया आपण.
बघितलं शालिनी ताई, माझं काय चुकलं सांग बरं? ते रियाने मला मिठी घातली, मी घातली का तिला मिठी? मी म्हणलं का मला मिठी घाल, मला मिठी घाल असं बोललो का मी? रश्मीला कळायला पाहिजे ना. मला का एवढं संशय येतो हे करतो तर मग मला घेऊनच नव्हतं यायचं ना.
सुरेश जाऊ दे ना आता, आता दुसऱ्याच्या दारात तू काय आता भांडणं करणार आहे का? तुला माहित आहे ना रश्मीचा स्वभाव कसा आहे. आणि हे बघ आता कुणाला पण राग येणार की ती ती मैत्रीण आहे तिची, आणि तसे पण पहिलं जे काय प्रकरण झालं तुझं आणि तिचं, आता रश्मीला तू फसवलेलंच होतं पहिलं, म्हणजे फसवलं होतं का नव्हतं? होतंच ना. मग आता त्यामुळे तिला कुठंतरी असं वाटणार ना की पहिले दिवस परत येतात का काय, रियाचं आणि सूर्याचंच काहीतरी लपडं बिपडं चालतंय का काय असं तिला वाटणार ना बिचारीला, म्हणून तिला राग आला. मिठी मिठीत आता शेवटी तुझं काय चुकलं नाही माहिती आहे, रियानेच तुला मिठी घातली, पण जाऊ दे मी सांगते तिला रश्मीला समजून. चल जेवायचं आपल्याला, त्या शांताबाईने फोन केला होता, चल जेवूया. आणि तू म्हणला ना मागाशी भूक लागली, चल चल जाऊ दे, भांडणाचं काय एवढं नको हे करू, रश्मीला सांगते समजून मी.
शालिनी ताई तू सांग रश्मीला समजून, आणि रश्मीला राहू दे तिच्या आईवडिलांची इथं 8 दिवस, मी जातो इकडून इकडं, मला काय जेवाय बिवाय नको. ला का एवढं सगळं चांगलं चाललेलं तिला एका शब्दाने पण मी दुखवत नाही, आणि ते तिच्या समोर बरं का त्या रियाने मला मिठी घातली, मी काय सुद्धा केलं नाही त्या रियाला, काय बोललो पण नाही जास्त. तर रश्मी माझ्यावरच रुसली, मलाच बोलती काय काय का. हा सगळं तिचा शब्द मानतोय का. आई तिला म्हणत होती जाऊ नको मैत्रिणी इकडं, तरी आईच्या विरोधात जाऊन मी तिला घेऊन आलोय, आणि आता मलाच इथं तिच्या माहेरमध्ये आली तर माझ्यासोबत भांडतीय. नाही मला नाही जेवायचं बिवायचं, मी जातो इकडून इकडं, तू सांग गेलाय सुरेश म्हणून सनी, मी नाही येत त्यांच्या घरी आता.
सुरेश तू आता डोक्यावर पडल्यासारखा वागतोय. आता त्या शांताबाईने दोनदा तीनदा फोन केला होता जेवायला या जेवायला, एवढा स्वयंपाक केलाय, आणि तू इकडून इकडे गेल्यानंतर मी काय सांगायचं सांग बरं? आणि रश्मीने सगळं सांगितलं तर आमची भांडणं झाली ही, आता तुमच्या दोघांची भांडणं झाल्यात मला माहिती आहे, आपल्या तिघांना माहिती आहे, पण ती रश्मी म्हणणारी आईला सांगणारच ना. आणि त्या शांताबाईची आणि त्यांची काय चूक आहे का? तू त्यांच्या घरी जाणार नाही, जेवणार नाही, उगा असं करू नकोस. चल तिथं दोन घास खा आणि रश्मीला राहायचे तर राहू दे, नाही तर तिला घेऊन जा. चल असं उगा लोकांच्या दारात तमाशा करू नको, चल.
हे बघ शालिनी ताई, मला असं वाटतंय चल तू म्हणते ना की त्या संजयला भेटू दे मला, तुझ्या नवऱ्याला भेटायचं, कर त्याला फोन आणि त्याला सांगतो जरा माझ्या बहिणीसोबत लग्न केलंय ना तू, तर तिला असं दुसऱ्याच्या घरी ठेवायला केलं काय? हा अरे का तुझ्या आईबापाचा विचार, मग तू एवढाच तुला पुळ काय ना, तर तुझ्या आईबापाचा विचार करून लग्न करायचं होतं ना. तू तुला सांग, तुझ्या बापाला सांग म्हणतो की माझ्या बहिणीला असं आहे ना कुणाच्या घरी ठेवू नको काय नको, विचार करायचा तो लग्नाच्या आधी, मी तुझा संसार आहे ना सुरळीत करूनच जातो मी, चल. पण रश्मीच्या घरी काय जात नाही तिकडे, मी नाही जात मी, ती मला इथं तिच्या माहेरमध्ये का आणलंय माझ्यासोबतच भांडतीय, असं कुठं असतंय बे? मी काय जेवत बिवत नाहीये, जाऊ दे मला, मी म्हणलो तुम्हाला भूक लागली, मी बाहेर हॉटेलमध्ये खातो, मला नाही जेवायचं.
सुरेश, आता एक लाव का तुझ्या थोबाडीत? हा, मी मोठी बहीण आहे, एक थोबाडीत लावू शकते मी, जास्त नको आगावपणा करू. चल म्हणलं ना, आणि माझा संसार सुरळीत पाहिजे असेल तुला तर पहिलं माझं ऐकावं लागेल. चल त्या शांताबाईच्या घरी चल, तिला काय माहीत नाही. जेवण तुमच्या नवरा बायकोचे भांडणं ती शांताबाईला काय माहिती. तिथं दोन घास खा, आणि मला माहिती आहे तुला भूक लागली आहे. दोन घास खा तिथं, आणि मग माझं बघायला संसार परत कसा करायचा आणि कसा नाही. आणि माझं जे काय चाललंय ते आईबापाला काय सांगू नकोस, त्यांना येईन टेन्शन. चल, त्यांनी आधी लय टेन्शन घेतले, आता नको देऊ कमीत कमी. चल, आणि तू आईच्या विरोधात जाऊन कशाला त्या रश्मीला घेऊन तरी आला रे? मग नव्हतं यायचं ना, आई म्हणत होती ना नको येऊ माणसानी, तरी तू आलास ना. बघितलं का आता झाली ना नवरा बायकोची भांडणं. बरं जाऊ दे, ह्यातमध्ये तुझी चूक नाही, त्या रियाने मिठी घातली होती तुला. चल आता, उगा लोकांच्या दारात तमाशा नको आपल्याला. चल चल, ऐक जरा, चल. तनया, ए बाळा, असा निर्णय घेतलाय काय ग? असं कोण करतं का? अगं बाळूच्या हातून जे काय झालं ते कसं आहे, दुसऱ्यांच्या हातून कुणाच तर झालं असतं, आणि तुझं बाळ त्या पोरीला द्यायला चालली. हा, असं नसतं बाय, बोलणं लय सोपं असतं. बाळूच्या आईने सांगितलं मला, बिचारी रडत होती येऊन सनी. हा, अगं आता ते पहिल्या बायकोला होती ती शाळेने, तिला लेकरू बाळ होत नव्हतं, आता तुला झालंय तर त्यांच्या स्वप्नावर का गं असं पाणी फिरते बाय? असं नाही करायचं लेकरा, ऐक जरा तू माझं. हा, आता बघ बाया ताराबाई, मी तर तिला आल्यापासून बोलते, मला बोलतच नाहीये. आता मी म्हणते बाई माझ्याकडून काय चुकलं असलं तर तुझी माफी मागते, तुझं पाय धरते बाई, तुझं पाय घेऊन माझ्या तोंडात हान खेटर, तुझी खेटर घेऊन माझ्या तोंडात हान बाई, म्हणलं चुकलाही असेल तर असा निर्णय नको घेऊ. तर माझ्यासोबत काहीच बोला नाही. आता कसला राग आला एवढं? नाही, मी म्हणली होती ते बाळूचा ऍक्सिडेंट झाला होता तेव्हा पांढऱ्या पायाची असं तसं रागात म्हणली होती ना, मग त्याबद्दल मी माफी मागते पुरीची, पण माझ्याकडे बघायला तयार नाही, मला बोलायला तयार नाही, अटकली आहे. आता कसं सांगावं हिला, सांग बरं. तनया, आता माझ्यासोबत पण बोलणार नाही का ग तू? आता मला असं वाटतंय माझ्यावर पण रागावलेले दिसते बाया तू. का ग, बोल की. अगं तुझी सासू हाय, काय बोलली असेल तरी आता तुझी आई तुला किती काय काय बोलत होती, मग तुझ्या आईवर काय असा रागच धरते वय तू? हा, सासू हाय, म्हातारा माणूस हाय, अगं सांगाय शिकवाय म्हातारा माणूस लागतं. मग आता ते थोडंसं बोलले असेल, आला असेल राग तिला, बोलले असेल, एवढं काय मनाला लावून घेते ग बाया तू?
अहो तारा मावशी, तुमच्यावर कशाला रागू मी, तुमच्यावर कशाला रागू मी? पण विचार करायचा ना, बोलताना आधी विचार करायचा ना. पांढऱ्या पायाची आणि ही एवढं सगळं असताना माझ्या आईबापाच्या विरोधात जाऊन पण मी ह्यांच्या पोराची साथ दिली. एवढं ह्यांचं पोरगं चुका करतंय ते दिसत नाहीये. एवढी मी चांगली भेटली, मला काय नवरा भेटला नसता काय? भेटलाच असता कितीतरी चांगला. पण बाळूजींचा स्वभाव आवडला, ही म्हणलं माणसं आहेत ना गरीब असू दे पण चांगलेत म्हणलं, मनाने चांगलेत, स्वभावाने चांगलेत, म्हणून अक्षरशः माझं प्रेम पण होतं त्यांच्यावर आहे. मग हे ह्यांना कळायला नकोय का? आणि तारा मावशी, ह्यांना काय वाटतं? नाही नाही, ह्यांना काय वाटतं? तुम्हाला सांगितलं म्हणजे मी माझा निर्णय बदलणार आहे का? मी ठरवलंय ना माझं बाळ कुणाला द्यायचं कुणाला नाही द्यायचं, आणि मी सगळं सांगून आली आहे. त्यामुळे आता तुम्ही कुणी जरी काही जरी सांगितलं ना तरी माझ्या निर्णयावर मी ठाम असणार आहे. त्यामुळे तारा मावशी, मला माहित नाही कुणी काय स्वप्न बघितलेत माझ्या बाळाविषयी, त्यामुळे मी गेले होते बघा, आणि त्या रियाला मी माझं बाळ देणारच आहे, कागदोपत्री देणार आहे. आणि एकदा मी माझं बाळ दिलं ना, माझ्या बाळाला मी कधीच भेटायला जाणार नाहीये, तेव्हा माझं बाळ नसणारच आहे. बाळाची आई खरी ती रिया असणार आहे. आणि हा माझा निर्णय फायनल फायनल डिसिजन मी सांगून पण आले त्यांना.
ए तनया, हे बघ आता तुझं लय झालं या, एवढी तुला चांगली सोन्यासारखी सासू कुठे कुणाच्या सासू सोन्यासोबत माफी मागते का? नाही मागत ना. हे बघ ते आमचं आमचं बाळ हाये, माझ्या बाळूचं हाये, तुला कोणी अधिकार दिला का दुसऱ्याला कुणाला पण द्यायला? तू असं करू शकत नाहीये, माहिती आहे का? ती बाळ तुझं जरी पोटात वाढत असेल तरी अक्षरशः आमचा अंश आहे ती, त्यामुळे आम्ही असं करून देणार नाही तुला. मी ठणकावून सांगते तुला इथंच बघ.
मग नका मागू ना माफी, माझी मागू नका. मी म्हणते काय माझी माफी मागा म्हणून सनी, हे सगळे तुमचं माफी मागायचं ढोंग मला माहित आहे, ढोंग आहे म्हणून सनी. म्हणून तर आता राग आला ना लगेच, कसा लगेच राग आला, मिरच्या लागल्या ना लगेच. हा, आणि तुम्ही तुम्ही कसला अधिकार आहे? मी त्या बाळाची आई आहे, समजलं? मी त्या बाळाचं काय करायचं काय नाही ते मी निर्णय घेणार आहे. मला तुम्ही टॉर्चर करू नका. जर तुम्ही सारखं सारखं टॉर्चर केलं ना मी इथून निघून जाईन, आणि कुठं निघून जाईन तुम्हाला कुठं सुद्धा सापडणार नाहीये मी. तारा मावशी तुम्ही सांगा, मी आहे ना माझ्या आईच्या इथं सुद्धा राहिले नाहीये, तिथंच राहणार होती, पण बाळूजी आलं होतं, चलतं नाही तर चलतं नाही करत नाक रगडत आलं होतं तिथं ना, म्हणून मी इकडे आले त्यांच्यासोबत. बाळूजी का आता तुमच्या काय तोंडाला चिकटपट्टी लागली काय? बघितलं ना, ही अशा गोष्टी सहन करणार नाही येते. आणि माझा निर्णय झालाय, माझं बाळ मी त्या रियाला देणार आहे, तुम्ही कितीही काय करा, अधिकार नाही गाजवायचा इथं.
बघितलं का बाळू, बघितलं का? हा लय लाड केला ना, बघ कशा डोक्यावर मिऱ्या वाटती या. हा हिला ना, हिला कळतंय का आपण काय करतोय काय नाही म्हणून? तू पण बायको जिकडे चल म्हणलं की लगेच तिकडे जातो या. अरे ही अक्षरशः ना आपल्या त्या अक्षरशः वंशाला मारून टाकेल ही, तेव्हा तिचा बोकागार होईल. सांग जरा तिला समजून सांग.
आई आई तू गबत जरा, तुला सांगितलं ना तू गबत जरा. आई तू बाहेर जा, बाहेर जा, मी बोलतोय तनयासोबत. आणि हे बघ आई, तुला सांगितलं ना, तुला समजून सांगितलं ना, तरी तू तिच्यासमोर येतीच आणि बोलतीच आहे का? तिला का रागाला आणते तू आई? हा, तिच्यासोबत बोलू नको आई, तू तुला बोलत नाही ना तनया तुझ्यासोबत, तू का भांडणं करते तिच्यासोबत? जा बरं तू बाहेर.
वा रे पोरा वा, चांगलं पांग फिरलं र, चांगलं पांग फिरलं. बायको तुझ्या आयुष्यात आले की लगे आईला घराबाहेर जा म्हणतो काय? जाती घराबाहेरच जाती जाती. तुला लय अडचण होते ना तुमच्या नवरा बायकोला आहे ना, लय आई अडचण होते ना माझी, त्यामुळे तुम्ही असं भांडणं करताय. करा तुम्हाला काय करायचं ते करा. आणि लेकराचं सुद्धा अक्षरशः ना ती दुनियात यायच्या आधीच त्याची वाटणी करायला लागलात तुम्ही. आई बापाई का काय काय करायचं ते करा.
तनया जाऊ दे, हे बघ तुला सांगितलं ना सासू बोलते तर जाऊ दे, नको हे करू. गोळ्या औषध घे. ते बाळाला आहे ना कुठं द्यायचं कुठं नाही द्यायचं तुझा अधिकार आहे ना, कोण नाही म्हणतंय. अगं सगळ्यात जास्त अधिकार तर आईचाच असतो. हं? आईचाच अधिकार असतो. शेवटी आईची माया लई वेगळी असते ग, म्हणूनच म्हणते निर्णय घेताना जरा विचार करा अगं तनया. हं? तुझं एवढं अक्षरशः पोटात 9 महिने वाढवायचं, त्याला जन्म देताना एवढ्या कळा सोसायच्या आणि दुसऱ्याच्या हवाली करायचं. हा तू सुद्धा स्वप्न बघितलं असेल का नाही त्या बाळामध्ये, म्हणून म्हणलं अगं. बरं जाऊ दे हे सगळं, उगाच तुला त्रास होतोय. हा बाळू जेवण करा ना, गोळ्या औषध दे बाबा तनयाला. हं? तनया घे गोळ्या औषध हे. हा येते मी लेकरा, काळजी घे बाय.
तनया चल थोडं जेवण करून घे आणि गोळ्या खा. हं? तुला हे बघ म्हणलं ना, तुला जे पटतंय ते कर, बोललो ना मी तुला, मी तुझ्या साईडने हाय बोललोय ना मी. आता तुझ्यासमोर आईला ओरडलं न म्हणलं ना घराबाहेर जा म्हणून सनी. हं? तू चिंता करू नको, चल चल, आई तुला काय सुद्धा म्हणणार नाही आणि इथनं पुढं काय बोलणार पण नाही. मी तिला अजून समजून सांगतो तुला काय बोलू नको म्हणून, तू फक्त टेन्शन घेऊ नको. हं? चल जेवण करू आपण दोघं जण, चल.
हे बघा बाळूजी, तुम्ही ना तुमच्या आईला नीट अजून समजून सांगा. मी आहे ना आता हे बघा तुमच्या समोर सुद्धा तुमच्या आईला आहे ना जसंला तसं उत्तर देणार आहे बघा. मी लय सहन केलंय आणि माझ्यामुळे सुद्धा मी माझ्या आईबापाला सुद्धा लय दुखवलंय दुखवलंय ना. तुमची किती साथ दिली मी, तरी तुम्हाला काहीच फरक नाही पडत आहे. आता मी मी काय निर्णय घेतला ते काय चुकीचं आहे का सांगा बरं? ते रियाचं आहे ना, रियाचं बाळ आपल्यामुळेच गेलं का नाही, म्हणून मी फक्त तिचं बाळ आहे ना तिला देते, एवढंच करते. ह्यांना का माझा निर्णय आवडत नाहीये? तुमच्या आई तर कुशाल मला काय बाय काय बाय बोलतीये की मी तुमच्या आयुष्यात आली म्हणून असं होतंय आणि तसं होतंय. तिथनं पुढे असे शब्द वापरू नका असं सांगा तुम्ही तुमच्या आईला, नाहीतर मी आहे ना मी माझ्या आईच्या इथे जाते आणि तिथंच कायमचं राहते. तसं पण मला तिथंच राहायचं होतं, पण तुम्ही हातापाया पडले म्हणून आले ना मी. आले का नाही सांगा बरं? ऐकते ना मी तुमचं सगळं.
तनया मला माहित आहे तू सगळं माझं ऐकते. हं? चल आता हे विषय बंद करशील का तू? हे विषय बंद कर, जेवण कर, गोळ्या खा आणि आराम कर. हं? चल.
जावाय बापू, रश्मी, शालिनी, चला मग आपण जेवूया. बंटीचे बाबा रानात गेले तर ते जेवण केलं या. आता म्हणलं तुमची वाट बघून वाट बघून त्यांना म्हणलं जेवा, म्हणलं रानात जायचं होतं. हा रश्मी वाढू का जेवायला? जावाय बापू हे करा, तिथं तांबे ठेवलाय, हात धुवा आणि वाढते जेवायला. मग बसा इथं खाली या.
नाही नाही मामी, मला काय भूक नाहीये. तुम्ही तुमच्या पुरीला जेवायला वाढा. शालिनी ताई जेवा तुम्ही. मामी मी निघतोय लगेच, अर्ध्या तासात मला अर्जंट काम आहे ना, त्यामुळे जायचंय मला. रश्मी राहते इथं 8-10 दिवस, रश्मी राहा मग. हा निघतोय मी मग.
अहो बया जावाय बापू, अहो तुम्हाला फोन केला होता त्यावेळेस तर मी सांगितलं होतं की स्वयंपाक हे केला, जेवण करून जावा. आणि एवढं कसलं अर्जंट काम? हा थांबा जरा जेवायला वाढते. आणि तुम्ही तर म्हणलं होतं की उद्या सकाळी जातोय म्हणून, आजच काय अर्जंट काम निघालं? हा रश्मी अगं नाही नाही आई, त्यांचं पोट भरलंय ग, मिठीनेच पोट भरलं असेल ना, एवढी घट्ट मिठी घातली होती हाय ना. सुरमिशीचे बाबा तुमचं पोट भरलं आहे का नाही तिथं? अगं आई तिथं का नाही ते रियाच्या इथं का नाही काय सांगू तुला, सांगायसारखं लई आहे अगं. ते ही पण आले होते माहिती आहे का, तनया हे आले होते, ते तुला सांगाल नंतर. पण तिथं अजून का नाही त्यांनी का नाही अगं पाची पकवान स्वयंपाक केला होता त्या तनयाच्या काय नाही त्या रियाच्या आईने अगं. आणि मग ह्यांना काय तवा लय आवडला, मग ह्यांनी लय पोटभर जेवले हाय ना सुरमिशीचे बाबा, म्हणून पोट भरलं ना. पण अहो माझ्या आईने पण प्रेमाने स्वयंपाक केला आहे, दोन गज खावा की. आणि एवढं कसं अर्जंट काम आहे की तुम्हाला अचानक असलं कसलं काम निघालं? मला पण माहीत नाहीये अर्जंट काम तुमचं. अगं आई हाय हाय अर्जंट काम भेटायचं रियाला.
हे बघ रश्मी, मला असं वाटतंय बघा मामी काय आहे तुमच्या पोरीला का नाही लय दिवस झालं इथं ती म्हणत होती ना आई वडिलांची गाठ घेतली नाही, गाठ घेतली नाही, त्याच्यामुळं मला असं वाटतंय का नाही उगं तिचं डोकं बिकं दुखायचं लय विचार करते तुमचा बघा. त्यामुळं मी निघतो आता आणि रश्मीला राहू द्या इथं 8-10 दिवस, म्हणजे डोकं तिचं शांत राहील जरा. निघतो मी. शालिनी ताई जेवा तुम्ही. मामी मामाला बोलवा, मामाला म्हणतो निघतो, मामाची गाठ घेतो निघतो मग मी, जेवण काय नको मला.
जावाय बापू निघतो निघतो काय लावलंय आता? तुम्ही तर आल्या आल्या म्हणलं की रश्मीनं आम्ही सोबतच जाणार सोबतच येणार म्हणून सनी. हा आणि जेवायला का नको म्हणताय? काय झालं, काय बिनसलं का काय? तुम्ही दोघं एकामेकाला असं टुमणं दिल्यासारखं बोलताय, काय झालं काय शालिनी, काय झालं ग? हे दोघं तर काय सांगायला तयार नाहीयेत.
हा अहो नाही नाही मामी, कुठं काय झालंय तेव्हा? अहो भूक नाही हो, सांगितलं ना आता तुमच्या पोरीने की तिथं पाची पकवान स्वयंपाक केलता म्हणून सनी, खाल्लं खाल्लं पोट भरले माझं. आता तुमची पोरगी म्हणती म्हणल्यानंतर, पण तुमच्या पोरीला भूक लागली असेल, तिला वाडा जेवायला.
रश्मी सांग बाई, जावाय बापू तर काय आमचं सांगा ना काय झालंय काय? तुम्ही असं का बोलताय? रियाच्या इथं गेले होतात ना तुम्ही रियाला बघायला, मग काय झालं तिथं, काय झालं? तुम्हाला म्हणत होते की कोण तिथं नाही हे आली होती म्हणून, तनया आणि ते कोण बाळू पाहुणं आलं होतं काय? त्यांच्यामध्ये काय झालं का? कशाला मध्ये त्यांच्यामध्ये काय झालं? पण तुमचे असे तोंड का फुगल्यात या? हा काय झालं काय? गाईत असं काय नाही झालं. ती तनया आणि बाळू पाहुणा आले होते तिथं, ती तनया रडत होती, माफी मागत होती रियाची. ती म्हणत होती की माझं बाळ ते ह्याला द्यायचं, रियाला द्यायचं. तू सांगितलं ना मला की बाळू पाहुण्यामुळे ॲक्सिडेंट झालाय, तर ती तनया आली होती. तिला म्हणलं होतं घरी चल म्हणलं आईला भेटायला ही, पण ती टेन्शनमध्ये होती. मग तिकडून तिकडेच भेटून सनी म्हणजे रियाला भेटून तिच्या आईला भेटून गेली. हो बया, तनया अशी म्हणत होतो तिचं बाळ द्यायचं रियाला. आता हो अशी काय तनया हाय? आणि मग काय काय म्हणली ती रियाच्या, रिया काय बोलली?
मामी तुमच्या गप्पा रंगू द्या, चालू द्या तुमच्या मायलिकीच्या गप्पा. निघू का मग मी? मामांना पण सांगा की जावाई बापू गेलं म्हणून, अर्जंट काम आहे, जातो मग मी.
अरे सुरेश, तू तर लय म्हणत होता भूक लागली भूक लागली, जेव की दोन घास खा. असं काय करतो येड्यासारखं? हा जेव आता, ती एवढं बोलते जेव जेव म्हणून दोन घास खायला या नाही. अहो शालिनी ताई जाऊ द्या, त्यांचं पोट भरले म्हणलं ना, तिथं पाची पकवान भेटलं ना त्यांना खायला, मग आता काय खायची गरजच नाही पडणार. आणि तसं पण माझ्या आईच्या हातनं केलेला स्वयंपाक आमच्या माहेरमधला कुठला गोड लागणार आहे, तिथं एवढं पाची पकवान होतं म्हणल्यावर. जाऊ दे शालिनी ताई, जाऊ दे, त्यांच्या मनासारखं होऊ द्या सगळं. आणि त्यांना अर्जंट काम काय आहे हे पण माहीत आहे, जाऊ द्या ना, काढू तुम्ही त्यांना. शालिनी बा काय झालंय रश्मीमध्ये जावाय बापूमध्ये काय बिनसलंय का? कशामुळे असं बोलतात एकामेकाला? हा मी कधीपासून विचारते काय झालं काय झालं, तू तरी सांग बाया काय झालंय म्हणून. अहो शांत काकू काय सुद्धा झालेलं नाहीये, तिथं रिया वगैरे रडत होती, आता ती आली होती तनया ही, त्यांचं त्यांचं जे काय झालं ते झालं. ते माझा भिकारी नवरा पण तिथं आला होता, चूक केली म्हणल्यानंतर ते आली होता बायकोला घेऊन सनी. ते जाऊ दे, तुम्हाला रश्मी सांगलं सविस्तर नंतर. पण ह्या सूर्याचं आणि ह्यांचं काय झालं, आम्ही यायला निघालो होतो तर त्या रियाने का नाही रश्मीला मिठी घालून रडली, मला रडली मिठी घालून, आणि सुरेशला पण मिठी घालून रडली. तर मग कसं आहे, मला पण असं खटकलं व जरा, म्हणजे सुरेशची काय चुकी नव्हती, ती रिया काय केलं, रियानी सुरेशला मिठी घातली आणि रडत होती. मग रश्मीला राग आला की तेच म्हणते की हिचा नंबर नका ठेवू म्हणते, काय बाय त्या रियाचा नंबर, तिला कशाला मिठी घातली ही घातली अशी म्हणत होती, त्यामुळे रश्मीला राग आलाय. काय अगं रश्मी एवढी समजूतदार माझी पोरगी आणि मिठी घातली म्हणून काय झालं? हां अगं ती दुःखात आहे, ती रिया म्हणणारी दुःखात आहे, तिने मिठी घालून रडली असेल, एवढं काय त्यातमध्ये? हां पहिल्यासारखं असं काय नाहीये, तिच्या बोलण्यात लय फरक आहे. बिचारीचा एवढा ॲक्सिडेंट झाला, अगं तिच्या नवऱ्याला लागलं, तिला लागलं, तिचं बाळ गेलं, म्हणून दुःखामध्ये थोडी मिठी घातली असेल जावाई बापूला, म्हणून काय लगे डोक्यात तसलं आणायचं बाई काय पण. हां आणि जावाई बापू आहेत ना, तुला तुझ्या नवऱ्यावर विश्वास नाहीये काय? बरं त्या पोरीवर तुझ्या मैत्रिणीवर विश्वास नसेल, जावाई बापूवर तर विश्वास आहे ना? हां बिचाऱ्याला असं घालून पाडून बोलतीया तू का नाही रश्मी का नाही, उगाच काही डोक्यात आणते बघ, असं काय सुद्धा नाही आणू नकोस.
सांगा सांगा मामी, तुम्ही सांगा जरा तुमच्या पुरीला समजून. आता एवढ्या दिवस तिला एका शब्दाने सुद्धा बोलत नाही. अहो आता बघा, माझी आई म्हणत होती नको जाऊ, तरी रश्मीला म्हणलं चल म्हणलं तू, माझी आई काय बोलायचं ते बोलू दे म्हणलं, तरी बघा इथं माहेरमध्ये आणले मला न कुठं त्या रियाने मला मिठी घातली म्हणूनच माझ्यासोबत भांडायला लागली. काय बोलायचं सांगा.
रश्मी तुझं चुकतंय. हां जावाई बापून घातली होती का मिठी? ती रिया तिच्या दुःखामध्ये तिने मिठी घातली होती. हां बरं तुला मिठी घातली, शालिनीला मिठी घालून रडत होती, मग त्यातमध्ये काय एवढं हे करते ग? हां शिकलेली सवरलेली आहे की, असं डोक्यात काय आणू नको. असं डोक्यात आणू नको. आणि जावाई बापूवर आता विश्वास ठेव, माझा सुद्धा विश्वास आहे. सोन्यासारखी पोरगी झाली सुरमिशी आहे, कसल्या आनंदाने संसार करायचा ना, असं काय भांडणं करताय ग? संशय चांगला नसतो, संशय लय वाईट असतो. संसार आहे ना एकाएकाचं किती उद्ध्वस्त झालं त्या संशयामुळं. आणि संशय काय तसलं डोक्यात भूत आणते ग? संशयाचं भूत काढून टाका आताच्या आता पहिलं, आणि गोडी गुलाबाने संसार करा तुम्ही.
अगं आई, पण पण आता ते ह्यांनी तरी सांगायचं ना मिठी घालायचं म्हणल्यानंतर हे पण लगेच जवळ गेलं. काय गरज आहे का? मला त्या रियावर नाही कधी कधी विश्वास, माहिती आहे का? मग मला थोडासा राग आला. आणि आता ह्यांना पण बघ बरं किती कसं बोलतात ते. आता तू एवढं म्हणते ना जेवायला चला जेवायला चला, तर म्हणतात की मला भूक नाही आहे, मला लय अर्जंट काम आहे. आणि मला म्हणतात की राहत होते इथं आईबापाची इथं 8 दिवस. मला तिथून येताना मला म्हणलं की आपण दोघं सोबत जायचं आणि दोघं सोबत यायचं. आणि आता मला सांग बरं, तू जेवायला चल म्हणते तर मग काय कसं काय जेवण नाही तर? हां, मग मी म्हणणारच ना तिथं पाची पकवान केलं होतं म्हणून सनी. मला तिथं निघतानाच म्हणलं की अगं रश्मी मला लई भूक लागली. आणि आता कसं बोलतात मला टोचून बघ बरं. मग तुझ्या जावायचं नाही का चुकत? तुझ्या लेकीचं चुकल्याला दिसतंय तुला. अगं रश्मी, विश्वास ठेवायचा जरा थोडा. हां, लगेच काय एवढं असं येड्यासारखं बोलते? हां, नाही जावाय बापूचं पण चुकलं की मी एवढं जेवायला चला म्हणते आणि ते उगाच हे करतात ते. दोघं सोबत आलं तर दोघं सोबत जावा. आणि ज्यावेळेस माझ्या जावाय बापू ज्यावेळेस माझ्या रश्मीला 8 दिवस बोलवलं नाही तर राहायला, त्यावेळेस तुम्हाला सुद्धा बोलवल. माझ्या रश्मीला एकटीलाच नाही बोलवायची मी. हं? एवढं त्या पुरीकडे बघा, पोरगी कसली सोन्यासारखी हाय आहे आणि असं येड्यासारखं भांडणं करताय तुम्ही. हं? बसा इथं, मी ताटं करून आणते जेवायला तुम्हाला. काय तुम्ही, मला वाटलं काय झालं का काय दुसरंच. जावाय बापू, आता तुम्हाला जेवायचंय का अर्जंट मिटिंग आहे म्हणून जाणारच आहे तुम्ही? सांगा आता तुम्ही, कळालं मला सगळं. हा, आणि रश्मीला इथं 8 दिवस ठेवायचंच आहे का, का न्यायचंय तुमच्यासोबत? सांगा.
नाही नाही मामी, लय भूक लागली मला आणि तुमच्या हातचा स्वयंपाक एक नंबर. वाडा वाडा जेवायला वाडा. आता आता तुम्हाला कळलंय म्हणल्यावर. आणि नाही नाही, माझ्या बायकोला इथं ठेवायचं नाही 8 दिवस. मला करमत नाही माझ्या बायकोशिवाय न सुरमेशीशिवाय. त्यामुळे जेवणार आणि निघणार आहे आम्ही लगेच. वाडा तुम्ही जेवायला.
आता कसं बोललं बरं? काय तुमच्या भांडणाला तरी एवढी एवढीचं किरकोळ कारण आणि त्याच्यावरून असं रुसून आणि फुगून बसायचं. काय बाय आताची ग पिढी. मग बघितलं ना माझ्या बहिणींनो आणि भावांनो, हे बघा, हे माझे जावाई बापू आणि ही माझी पोरगी. भांडणाचं कारण काय तर त्या कुठं मैत्रिणी मिठी घातली. अहो ते मैत्रीण आहे ना दुःखात होती म्हणून मिठी घातली बिचारीनी. त्यातमध्ये ह्यांचं दोघांचं गैरसमज झाला ना का भांडणं. मला नाही जेवायचं मी निघूनच जातून. तुमच्या घरी होत्यात का एवढी एवढीशा नका एवढ्या कारणामुळे भांडणं? हा, एवढी एवढीसच कारण, पण हंगामा मात्र लय मोठा आहे का नाही? होत्यात ना तुमच्या घरात पण? अहो नाही करायचे भांडणं, गैरसमज सगळ्यांचं होत असतात. विश्वास पण एकामेकावर पाहिजे आणि विश्वास एकामेकावर पाहिजे आणि विश्वास तोडला सुद्धा नाही पाहिजे, बरोबर ना? बरं बहिणींनो आणि भावांनो, जाऊ द्या, सगळ्यांच्या घरी काय नाही काय भांडणं होतच असतं ते. आणि भांडणाशिवाय तर संसाराला कुठं गोडी येते व? नाही येत गोडी. त्यामुळे अधूनमधून भांडणं पण पाहिजेत, गोडी गुलाबी पण पाहिजे, प्रेम पण पाहिजे. हां बरं जाऊ दे हे सगळं. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल का नाही आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल का नाही तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन आहे ना त्याच्यावर क्लिक करा. म्हणजे आपलं एकही व्हिडिओ आहे ना तुमच्यापासून मिस होणार नाही. सगळे व्हिडिओ आहे ना तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा बघायला भेटतील. तर चला तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा, कमेंट करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.